आम्ही पहिले इलो ती ही 19 किलोची सुरमई बघून सगळे इलो. कापतात कशी ती बघू. केवढी मोठी असा बघा, बापरे. खरा पहिल्यांदा बघतो एवढी मोठी. तर मंडळी फायनली घेतलो 3 किलोची, 600 रुपये किलो आणि एकदम फ्रेश असं बोलले. श्री स्वामी समर्थ. मी Aarushree Sawant स्वागत असा तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी आज आम्ही सकाळी सकाळीच मालवणच्या लिलावात जाऊन इलो. सकाळीच आम्ही म्हणजे व्हिडिओ इंट्रो करणार असे, पण एवढं काळोख होतो ना, भरपूर काळोख होतो, त्याच्यामुळे इंट्रो करूक नाही भेटलो. मग आता मी घराकडे येऊन आता इंट्रो करतोय. तर एवढी थंडी लागत होती ना जाताना, तर त्याचं पण आम्ही क्लिप घेतलो जाताना, म्हणजे थोडं थोडं जशी पुढे गेलो ना तसं उजेड येऊ लागलं. आणि आम्ही हैसून जाताना एवढी थंडी होती आणि मालवणच्या त्या म्हणजे बीच साईडला जाऊन पोचलो ना, ते फुल म्हणजे असं थोडंफार गरम गरम वाटत होता, म्हणजे अजिबात थंडी नव्हती त्या साईडला. तर आपण ना आज मासे म्हणजे बघतलो कसे काय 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 इले ते, कारण मी असं ऐकलेलं आहे की सुरमई बहुत म्हणजे भरपूर स्वस्त असा. हे गेलेले सचिन दादांकडे माशांसाठी, ते काहीतरी काय काय करू गेला तो,
काळुंद्री आणि हे पकडलं होते.
हा, तर ते काने आणि सगळं पकडू गेलेले ना, तर त्याच दिवशी लिलाव लागलेलो होते, म्हणजे भरपूर सुरमई भेटलेले.
का नाही.
आणि त्याच दिवशी 450 रुपये किलो सुरमई होती. तर हे का मी बोललेले त्या दिवशी की तुम्ही जाऊन या, तर ते बोलले की नाही माका कंटाळा येलो, मी नाही जाय. तर आमका दुसऱ्या दिवशी समजलं की त्या दिवशी 450 रुपये किलो सुरमई होती. नाही तर मग मोस्टली कशी असतं
800-900च्या वरतीच.
800-900च्या वरती किलो असता. तर म्हटलं एकदम म्हणजे एकदा तरी म्हटलं सुरमई आपण हाणूया म्हटलं जाऊन. आणि त्या दिवशी आमका हवीच होती, काय पण करून हवी होती, पण ते काकींनी नाही आणलेला कारण त्यांका भेटली नव्हती. मी म्हटलं आज आपण जाऊया, म्हटलं एवढे सुरमई भेटतात मग आपल्याक जाऊकच हव्या काय पण करून. तर आम्ही गेलो, आज सुरमई हाणूक जातो, तर पुढे दाखवते तुमका, तर नक्की व्हिडिओ बघा. मंडळी कसली थंडी असा ना भरपूर. हे बघा यांनी ना पिशवी घातलेली आहे, हँड ग्लोव्ह नाही होते, हेल्मेट, जॅकेट, शूज पण घातलेले. थंडी गेली, थंडी गेली. हा
काय थंडी हा.
मरणाची थंडी आहे. मंडळी पोचलो. हे काय बोटी इलेत काय हो आता, ते येतात हे एवढे लागले ते समोर खडे रे असा लिलाव ते तिकडेच आहे इकडे.
कडे
हा हा काय भारी वाटतं बघा.
हा.
ओके बरोबर इलो आम्ही, आज जरा पुढे लागलो. होयत ना गाडी काहीतरी.
अरे गर्दी असते.
पोचलो मंडळी. आता हे गाडी तिकडे आतमध्ये लाव गेले, बघूया कसं काय काय असं. आता हेंका येऊ देत. काका बघा कसे उचलून घेऊन जातात. ओ भाई साब, केवढी मोठी असा. किती किलोची असा ती? 19. बापरे, 19 किलोची या. 19 किलोची केवढी मोठी तुकडा पडत असतील ना. हा, केवढी मोठी असा बघा, बापरे. खरा पहिल्यांदा बघते एवढी मोठी. हा, आम्ही पहिले इलो ती ही 19 किलोची सुरमई बघू ना सगळे इलो कापतात कशी ती बघू.
बाकी पण आहेत तिकडे.
बाकी लिलाव पण जाऊचा असा, गर्दी आली हो. चला लवकर संपायच्या आधी.
अरे भाऊ बोलतो बघ.
हा
बाकी दादा कुठे
जा.
कावळ्याने खालो.
आमचं नाही तो, आम्ही बघू की कसं कापतात तो. <laughs>
ते व्हिडिओ घेतात ते. हो, जास्त पातळ नको हा साहेब.
जास्त पातळ टाकू नका बा.
हो साहेब, जास्त पातळ नको.
अजून एक बारको इला.
हॉटेल नाही आमचा, खाऊ कोळी.
काय म्हणताय काका?
याचा एक व्हिडिओच बनवतो लगेच.
<laughs>
रब्बरवाले लावलेले ते आदल्या दिवशीचे, बाकीचे सगळे फ्रेश.
हा, बाकीचे फ्रेश. म्हणजे जे रब्बर लावलेले असतात ना ते समजायचे.
मार्क दिसतात त्यांचे.
हा ओके, तर असे बघूया. चला आता आपण काकी हे कापतात. काकी एक तुकडा उचलून तरी दाखवा केवढी होता. हे बघा अजून एक केली.
हे बघा, लय मोठं. हा, चला आता आपण आपले घेऊन जाऊया. हे बघा.
सुरमई तो बोर्ड आहे ना.
कशी हो किलो? हा, 650. हे दोन 650 रुपये किलो.
म्हणजे तेच एकाच रेट.
हे किती किलोचा आहे हो?
तो मोठा असतो लोक, एवढं थोडी होऊया.
बघूया तरी.
किती आहे?
4.5 किलोचा.
4.5 किलो.
4.5, 4.5 किलो.
लय होते.
आमका 2 किलोच्या आसपास होतो.
लहान होतो तो 3 200.
ठीक आहे. तो किती?
त्याच्यापेक्षा लहान होतो ह्यो.
तो 3 2
ह्यो किती याचा?
तेवढंच होतं, 3-1 किलोचं होतं. तो पण 3-1 किलोचा होता.
तो आमचो 2 600 घ्या. 2 600.
2 600.
600 रुपये आणि तो होतो 3 200. बघा तो होय तो घ्या.
हो, लय मोठे आहेत. सगळीकडे सुरमई सुरमई सुरमई.
आधी नको विचारूया, आधी कसं त्या 500 पर्यंत झाली काय घ्यायची, तसं बाकीचे मासे
बांगडे कसे आहेत आज?
झाले असते ताजे.
बांगडे कसे आहेत हो?
बांगडे 400 रुपये.
400 रुपये टोकरी. 400 रुपये टोकरी. हा.
काट्याकडे लावून ठेव पाटी आणि इथे ठेव काट्याकडे पाटी.
खरंच संपता एवढ्या लवकर बाजार?
हो मग काय
टोके बांगडे ते हे. हा, तेच काय ते कोकरे आणि कोकरे नाही ते काय टोके बांगडे बोलतात ना.
कडक चल समुद्राच्या.
तुमचे हे बघूया चला चिंगळे.
अरे हा, हे खरबे बांगडे, खरबे बांगडे आहेत.
नाही, बांगडे नाही ते. नाही, सुरमई सारखे वाटत बारक्या.
नाही नाही,
काय आहे या? हा काकी,
खरबे बांगडे चांगलं आहे तुका ते.
खरबे बांगडे. 350. हा हा हा. हे का काय म्हणतो तो?
हे मुळे
आणि बारीक मोठे का शिंपले?
नाही, त्याचं काय तिसरे काहीतरी काय
तिसरे. हे बघा, अजून येत आहे तो. कशा असतो तो?
ही 200 रुपये किलो.
आणि ते
ते 300 रुपये किलो आणि 180.
हे मधले 180, हे 200 आणि ते 300. टायगर घेऊया ना?
किलो ना मोठे घेते ना
होय, टायगर घेऊया.
ते कसे बोललो?
300 रुपये. तिथे याच्यापेक्षा मोठे होते हो तिथे.
कुठे विचारूया मग.
बघून येऊया. ही कशी असत?
सुरमई कशी आहे?
10-12.
किती किलोची आहे?
1200 रुपये. हे बघा इथे आहेत ना या साईडला. हा कसे आहे ते?
320 रुपये किलो.
300 रुपये किलो.
एकदम फ्रेश होते, लाल लाल भडक आहे. 20 रुपये जास्त आहेत पण ते फ्रेश आहे.
आणि हे कसे आहेत?
600 रुपये किलो.
600 रुपये किलो.
किती किलोची आहे? ए ती बरी आहे, 1.5 किलोची आहे. 500 देत असत तर घेऊ काय?
विचारा.
किती होते 500 दिला तर? 1400.
1400. मग अशी वेगळा झाला वजन, आता वेगळा झाला. मग अशी वेगळा वजन झाला, आता वेगळा आला.
नाही बरोबर झालं.
हे दोन्ही घेतलं होतं देतालाच काय?
काय
550 येतलो. नीता अंबानी. त्यांका सांगा ते ती कशी आहे ते
सरगे बघ केवढे. हा किती देतली?
काय माहिती.
ती बोलली 650 काय?
600 रुपये किलो.
600.
त्यांका विचारा कसे देतात किलो ते काका.
कोण?
हे टायगर बघा केवढे मोठे आहेत.
अरे होते तर लय मोठे.
हे कसे हो?
1000 रुपये किलो.
किती?
1000 रुपये.
आणि हे 300 रुपये किलो.
300 रुपये किलो.
आणि ते पण 300 सांग होते. या
काय
हे बघूया.
पण हे मोठे आहेत ना, किती 2 किलोची आहे.
आम्ही पूर्ण फिरा नेलो तरी अजून ती सुरमई कापली जाता.
19 किलोची सुरमई.
अजून कापतात म्हणजे बघा ना केवढी मोठी आ.
एवढी मोठी होती ती,
हो ते कोण त्याच्यात भरल्या नाही.
पूर्ण बॉक्स भरलो.
आपल्याला अजून काय घेतलं होत नाही हो.
परत दिला होता बघितलं.
नाही तर काय फिरा नेलं पूर्ण. हे बघा सुरमई इले, रिक्षासून इले. हे बघा हो ती आजी इले ते बघा. तर मंडळी फायनली घेतलं 3 किलोची 600 रुपये किलो आणि एकदम फ्रेश असं बोलले. कारण दादांका एका फोन केलेलो मग त्यांनी सांगितलं एकदम फ्रेश हा, बाकीकडे हे असले बर्फातले असले फ्रोझन, म्हणून आम्ही घेतलं, फायनल बुक केलं. आणि मोठी तुकडा होती म्हणून ही गेलो.
मंडळी फायनली आपली कापूक घेतल्यानी. दोन हे करतो, काय म्हणतात त्या, दोन बटवारे. चला आपली कापू घेतल्यानी.
म्हणजे ताजो.
हे कोण?
तुम्ही काय घेतल्या?
तर ही बघा फायनली घेतलं 1800 रुपये 3 किलो. आणि मागच्या टायमिंगला एकान कोणतरी कमेंट टाकलेलं आहे की 100 रुपयाचे तुम्ही बांगडे घेतलास आणि 100 रुपयाचे कोळंबी घेतलास आणि काय त्याच्यात मोठेपणा, आम्ही 500 रुपयाचे घेतो.
बांगडे घेतात.
हे बघा त्या दिवशी नाही होते म्हणून घेतलेलो नाही.
त्या दिवशी कमी होते.
हा त्या दिवशी त्यांच्याकडे नाहीच होते.
सुरमई कटिंग झालेली आहे आपली. कापायचे किती घेतात?
30 रुपये जास्त सांगायला.
30 रुपये दे बोलते. अजून पण गर्दी आहे. 7:45 वाजल्यात आणि अजून पण गर्दी आणि मासे पण आहेत. त्या साईडला सुरमई आहेत खूप. चला सुरमई घेऊन झालेली आहे. एक क्षितिज दादाने दिलेलीच पिशवी आहे.
हा त्यांचीच घेऊन येलो.
<laughs>
आता काय करतो?
आता कोळंबी घ्यायची आहे मोठ्या साईजची. बघूया पुढे जाऊन. कोळंबी कशी आहे?
300.
300. मोठी कोळंबी बरेच दिले ना?
हा
300 रुपये.
नाही नाही.
जीपे आहे ना?
तर मंडळी चाललो आता घरात.
अरे
आमचं सगळं बाजार घेऊन झालेला. ओ कशी असं बांगड्याची टोपली? 650. महाग असा.
अजून हो लिलावाचा.
पुढे लावता काय मासे पकडू नको, जागा तरी पुढे.
चला
तर क्षितिज दादा इलो असा
आणि त्यांका त्यांची
आणि <laughs>
सकाळपासून एक 2 किलोचा इसवण घेऊक एक तास लागला.
त्यांचीच पिशवी असा ही. मागच्या वेळी इलेलो तेव्हा घेतलेलं.
आणि एक होईया पिशवी.
नाही नाही नको, बस झाली.
नको, मस्त पिशवी आहे.
मस्त असा हो.
सकाळी सकाळी थंडीच इलो एकदम कडाक्याची थंडी.
जबरदस्त थंडी होय. काय हाऊस यांची म्हणा.
हो.
सकाळी सकाळी इले मासे खाऊ वा चल.
<laughs> चला, सध्या लिलावात खूप मोठे मोठे मासे आहेत. हे बघा, हे एका काय बोलतो, बोडायो ना, बोडायो.
या ना सेम सुरमई सारख्याच दिसता.
हा दिसतात असाच, फक्त वेगळं कलर आहे थोडस फसतात.
हो, त्यामुळे कधी कधी लोक फसतात.
हा, त्या साईडला सगळी कटिंग करतात.
मागणारे म्हणतात की आमका ही सुरमई हवी या करून.
हा <laughs> चला आता घरात चाललो.
नाश्ता करू गेलो मिसळ पाव. मी कधी खात नाही मिसळ पाव, पण आज घेतलंय.
अरे व्हेरी गुड,
<laughs>
बरी असतात.
तर मंडळी घरात पोचलो. हा होता, हे बघा टायगर.
मोठी आहेत रे.
हो, त्या दिवशी आपण हे का घेतलेलं बघा, ते छोटे होते ना, मोठे हे भेटले.
हे मोठे आहेत.
हा,
होय. आणि
आपण हानू सांगितलेलं सुरमई, पण हाणलेलं नाही बघा.
आता का आता आमची बघा
<laughs> ए थांब रे बाबा, तुका घालूच आपण, थांब जरा. बघा.
दिसली.
सुरमई 3 किलोची होती ती आई. मस्त आहे ना?
मोठी आहेत तुकडा. काय?
होय होय, ताजं होतं एकदम. तर चला नंतर रेसिपी करूया, काहीतरी बनवू ह्याचा. तर मंडळी आपण आता घराकडे मासे आणलो आणि सकाळी फ्रीजरमध्ये ठेवलेलो आणि आता आपल्याला बनवचे असतात, म्हणजे आम्ही सकाळी पण बनवलेलो, पण आपल्याजवळ काय गवळदेव होतो, त्याच्यामुळे हे गेलेले तिकडे गवळदेवच्या इथे, त्याच्यामुळे प्रॉन्स आपण काय केलं नाही, आपण सुरमई फ्राय केलेलो. तर आपल्याक आता सुरमई म्हणजे ह्याचे प्रॉन्सचे आपल्याला वेगवेगळे पदार्थ बनवचे असतात. तर आता हे प्रॉन्सचे वेगवेगळे रेसिपीज असतात, ते amol sawant vlogs येतले. आणि मी माझा व्हिडिओ आजचा ह्यो हयच थांबवतोय. तर मंडळी जास्त करून माझा व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye. Shri Swami Samarth.